Namaste, I am Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत डिसेंबर महिन्यातली लोकं कशी असतात, त्यांची स्वभाव वैशिष्ट्य जाणून घेऊया, त्यांचे लकी नंबर्स, लकी कलर्स याची चर्चा करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, सो तुम्हाला प्रत्येक एपिसोडचे नोटिफिकेशन मिळत जातील आणि तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. सुरुवात करूयात आता डिसेंबरमधल्या लोकांबाबतीत. डिसेंबरमध्ये हा लास्ट मंथ आहे. या लास्ट मंथमध्ये जन्मलेले लोक, हा बारावा महिना, याच्यावर गुरुग्रहाचा अंमल असतो. गुरुग्रहाचा अंमल असल्या कारणाने ही लोकं सच्च्या दिलाची असतात, उत्साही असतात, कामात एक वेगळा जोम असतो, समजूतदारपणा असतो, सगळ्या गोष्टी नीटनेटक्या पद्धतीने करण्याची सवय असते. यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा जोश असतो. कायदे, कानून, तत्वज्ञान याच्या संदर्भातले ही लोकं असतात, तत्वज्ञान पाळणारी लोकं असतात, तत्वज्ञानाविषयी गप्पा मारणारी लोकं असतात. या लोकांच्या लाईफमध्ये सरळ मार्गी असतात, सरळ वेज चूज करण्याचा त्यांना हे माहिती असतं. कायदे कानून, गुरुची धार्मिकता यांच्यामध्ये असते, धर्मप्रिय असतात, सनातनी विचार असू शकतात, स्वतःच्या धर्माबद्दल, रूढींबद्दल स्वतःची मतं ठाम असतात. एखादी गोष्ट करण्यासाठी लागणारा आत्मविश्वास यांच्याकडे खूप जास्त असतो. गुरुची नीतिमूल्य पाळणारी लोक असल्या कारणाने यांच्या आयुष्यात सतत उत्कर्ष होत असतो. यांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येत असते, पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये यांच्याकडे चांगले असतात. यांच्याकडे इंट्युशन पॉवर त्यांच्या चांगल्या रेज करत असतात. गुरुचे मूल्य हे कुठेतरी त्यांच्यामध्ये येत असतात. धार्मिक गोष्टींची, तत्वज्ञानाची आवड असते. धार्मिक गोष्टींमध्ये धार्मिक गोष्टींचा प्रचार प्रसार करण्याची आवड असू शकते. धर्मकर्माच्या कार्यात भाग घेण्याची आवड असू शकते. गुरु एक्सपान्शन दाखवतो, ग्रोथ दाखवतो. त्यामुळे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये ग्रोथ असली पाहिजे, एक्सपान्शन असलं पाहिजे, याच्यावर त्यांचा फोकस असतो. एखाद्या गोष्टीकडे बघण्याची जी त्यांची वृत्ती असते त्याच पद्धतीने ती करण्याचा सवयसुद्धा असते. एखादी गोष्ट करताना त्याच्यामध्ये आपली नीतिमूल्य सांभाळली पाहिजेत, एखादी गोष्ट त्या स्पेसिफिक टाईममध्ये, स्पेसिफिक क्रायटेरियामध्ये बसून केली पाहिजे, याच्यावर त्यांचा फोकस असतो. ही ही लोकं लाईफमध्ये नवीन नवीन रिसर्च करण्यामध्ये एक्सपर्ट असतात. ज्याच्यामध्ये रिसर्च आहे, ज्याच्यामध्ये ह्युमॅनिटेरियन अप अप्रोचेस आहेत, लोकांच्या संदर्भातली काही कामं करायचे, जनमानसाला अप्रोच करायचं आहे, असे कामं ही लोकं खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात. प्रेस मीडियामध्ये ही लोकं चांगल्या प्रकारे काम करू शकतात. तत्वज्ञानाच्या क्षेत्रात प्रोफेसर, शिक्षक ह्या महिन्यातले लोकं चांगले होऊ शकतात. चांगले धार्मिक पौरोहित्य करणारी लोकं या मंथमध्ये चांगली असतात. ही लोकं अशा पद्धतीचे कार्य करतात की ज्याच्यामध्ये गुरुची न्यायप्रियता दिसून येते. त्यामुळं हे लोक चांगले जज होऊ शकतात, चांगले वकील होऊ शकतात. आपले न्यायप्रियतेवर, कायदे कानूनवर यांचा विश्वास असतो, त्याप्रमाणे ते वागण्याचा प्रयत्न करत असतात. हे सगळे पॉझिटिव्ह ट्रेट्स झाले तरी काही निगेटिव्ह ट्रेट्स असतात. त्याच्यामध्ये गुरुचा जर बॅलन्स डिसबॅलन्स असेल तर फुशारक्या मारणं, इगो असणं, एखाद्या प्रकारचा मत्सर करणं, एखाद्या गोष्टीबद्दल द्वेष बाळगणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा असू शकतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची त्यांनी थोडीफार काळजी घेतली पाहिजे. जर आपण हेल्थचा विचार केला तर ओव्हरऑल हेल्थ ठीक असते, पण घशाच्या रिलेटेड आजार, टॉन्सिलच्या रिलेटेड आजार, पायांचे आजार काही ना काही तर यांच्या बाबतीत चालू असतात आणि ते क्युरेबल असून ते त्याच्यावर त्यांनी क्विक ॲक्शन घेतला तर ते व्यवस्थित प्रमाणात ते एक हॅपी आणि हेल्दी लाईफसुद्धा जगू शकतात. त्यांच्या लाईफमध्ये जर त्यांनी फोकस करून ठेवला तर त्यांनी स्वतःला उद्धटपणापासून, उद्दामपणापासून दूर ठेवलं पाहिजे, इगोपासून त्यांनी दूर ठेवलं पाहिजे, कारण हे त्यांच्या हेल्थसाठी सुद्धा, मेंटल हेल्थसाठी सुद्धा चांगलं नाही आहे. जर फायनान्सेस विचार केले तर फायनान्शियली ह्या लोकांकडे बरेचसे पैसे असतात. हे लोक चांगल्या पद्धतीने, चांगल्या प्रकारे हे पैसे कमावतात. त्यांचे बिझनेसेस असो, जॉब असो, त्याच्यामध्ये त्यांना चांगला सक्सेस मिळतो. विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता चांगली असल्या कारणानं योग्य वेळेस योग्य निर्णय घेऊन ती गोष्ट त्यांच्यासाठी फेवरमध्ये करण्यासाठी हे लोक प्रयत्नशील असतात आणि त्याप्रमाणे त्यांच्या गोष्टी घडत सुद्धा असतात. त्यामुळे फायनान्शियली या लोकांना बरेचसे ऑप्शन्स उपलब्ध असतात. जसं आपण मगाशी डिस्कस केलं तर ते प्रोफेसर चांगले होऊ शकतात, टीचर चांगले होऊ शकतात, हे क्लासेस, कोचेस चांगले घेऊ शकतात आणि ज्याच्यामध्ये लोकांना ट्रेन करायचं आहे, ज्याच्यामध्ये लोकांना Explore करायचं आहे आपलं ज्ञान लोकांसाठी, आपण नॉलेजेबल आहोत हे दाखवायचं आहे, नॉलेज आपलं वाटायचं, अशा ठिकाणी हे लोक चांगल्या प्रकारे काम करू शकतात. त्यामुळे मनी वाईज यांना जास्त प्रॉब्लेम्स फेस करावे लागत नाहीत. नाव नेक्स्ट आपण विचार करू, जर त्यांचे लकी कलर्स बघितले तर येलो कलर त्यांच्यासाठी लकी आहे, मरून कलर त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतो, पर्पल कलर त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतो, येलो कलरचे शेड गोल्डन असतील, ऑरेंज कलर असेल, हेही त्यांच्यासाठी लकी ठरतात. लकी नंबर्स बघायचे झाले वन थ्री हे नंबर त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतात. लकी डेट्स आपण बघायचे झाले तर तीन बारा एकवीस तीस या तारखा त्यांच्यासाठी लकी ठरतात आणि एक दहा एकोणीस अठ्ठावीस या तारखासुद्धा त्यांच्यासाठी लकी ठरतात. त्याचा त्यांनी उपयोग केला पाहिजे. त्यांनी जर त्यांना नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर या तारखांचा त्यांनी उपयोग करू शकतात. लकी डेज जर विचारात घेतले तर थर्सडे त्यांच्यासाठी प्रायमरीली लकी राहतो, त्यानंतर संडे, मंडे हे सुद्धा त्यांच्यासाठी लकी राहतात. त्यामुळं या डेटचा सुद्धा त्यांनी वा-, उपयोग केला पाहिजे. आता लाईफमध्ये सक्सेस मिळावं, ग्रोथ मिळावी, एक्सपान्शन होत राहावं, ते फायनान्शियली असेल, स्पिरिच्युअली असेल, तर या लोकांनी काय केलं पाहिजे? तर पहिली गोष्ट, या लोकांनी कोणत्याही स्वरूपात कुणाला तरी गुरु मानणं आवश्यक आहे. कधीही कोणत्याही गुरुचा अपमान करू नका, कुणाला तरी आयुष्यात गुरु करा. आणि जर तुम्हाला नाही कळतं की कुणाला गुरु केलं पाहिजे तर जे तुमची श्रद्धा आहे त्या दैवतेला तुम्ही गुरु माना. स्वामी समर्थांच्या चरित्राचं वाचन करा, स्वामी समर्थांची पूजा करा, दत्तात्रेयांची पूजा करा आणि या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला व्यवस्थित जमल्या तर लाईफमध्ये खूप प्रमाणात स्टेबिलिटी येईल. भगवान दत्तात्रेयांची उपासना असेल, स्वामी समर्थांची उपासना असेल किंवा कोणत्याही प्रकारे तुम्ही एखाद्या गुरुची उपासना केलीत तर ते तुम्हाला लकी ठरेल. विष्णूची उपासना सुद्धा तुम्हाला लकी ठरेल, शिवाची उपासना लकी ठरेल. ती उपासना करण्याचा प्रयत्न करा. रोज पाच दहा मिनिटं काढून तुमच्या उपासनेची द्या तो वेळ, द्या तुमच्या उपासनेसाठी द्या आणि बघा लाईफमध्ये कसं बॅलन्स क्रिएट व्हायला सुरुवात होतं. सो हे झालं डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या लोकांबाबतीत. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच काही इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.